प्रेक्षकांपुढे काही मांडताना प्रेक्षकांमध्ये ना आपल्यामध्ये एक आपुलकीचं नातं तयार झालंय.
गुलकंद तयार करण्यासाठी आधी गुलाबाच्या पाकळ्या पाकळ्या वेगळ्या करायला लागतात. त्याचप्रमाणे
नशीब याच्यावर फार विश्वास नाही, पण हे जे काही घडून आलं ना, हे हे म्हणजे काय म्हणता येईल त्याला, सरप्राईज आहे आमच्यासाठी सुद्धा, अनपेक्षित घडून आलंय.
हो. हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गुलकंद हा सिनेमा लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि जे दोन मेन असं पण बोलू शकतो त्याचे पिलर्स आहेत ना, ते जे हा सिनेमा घेऊन येतात, असं सचिन मोठे आणि सचिन गोस्वामी सर माझ्यासोबत आहे. सर, कसे आहात?
मस्त मस्त.
मी सगळ्यात आधी असं विचारेल की अभिनेता, परत दिग्दर्शक, लेखक, ही जी मैत्री आहे ना, ह्याने हा सगळा प्रवास बघितलाय. आज पाठी वळून तो प्रवास पाहताना कसं वाटतंय, म्हणजे काय फिलिंग्स असतात?
नाही, बोल ना.
अं, काय नाही, छान वाटतं खरं तर. म्हणजे ज्या गोष्टीसाठी आपण एक आपलं छोटंसं गाव जिथे फार या नाटकाचं वगैरे वातावरण नाही, अशा छोट्या गावातनं आम्ही आलेलो. म्हणजे सचिनही आलाय साताऱ्याहून, मी धुळ्याहून आलोय. तर फार काही नाटकाचं धुळ्यात वातावरण नाही आहे आणि अशा ह्याच्यात नाटकाचं वेड जपत जपत मुख्य प्रवाहात मुंबईत आलो एकोणीसशे ब्याण्णव साली आणि तेव्हापासून सतत कार्यरत आहे. आपण सातत्याने काम करत राहिलं की ते जे टप्पे आहेत सगळे प्रगतीचे, विकासाचे किंवा यशाचे, ते हळूहळू हळूहळू आपल्या टप्प्यात यायला लागतात आणि आपण ते हळूहळू साध्य करायला लागतो. तर आता तशी एक मोमेंट आलेली आहे की इतकी वर्षाची मेहनत घेतोय, त्याच्या टप्प्याटप्प्याला त्याचे फळं मिळत गेली आहेत आणि आता प्रेक्षकांपुढे काही मांडताना प्रेक्षकांमध्ये ना आपल्यामध्ये एक आपुलकीचं नातं तयार झालं आहे. हास्य जत्रेसारख्या एका कार्यक्रमांमुळं घराघरात आम्ही पोचलो, आमचं काम पोचत आहे. खूप आनंदाची म्हणजे आनंदाचा क्षण आहे हा, त्यामुळे मजा येते सध्या.
पण सर, तुम्ही जसं मगाशी म्हटला की हा गुलकंद फक्त नवरा बायकोंचा असं काही नाही, प्रत्येक नात्याचा आहे. तर या हा जो आहे गुलकंद तुमच्यातला, तो किती मुरला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आमच्यातला म्हणजे
मैत्रीतला हा गुलकंद.
आमच्या मैत्रीचा गुलकंद म्हणायचं तर आम्ही एक अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सालापासून एकमेकांचे मित्र आहोत. आणि जसा गुलकंद जसा असतो की गुलकंद तयार करण्यासाठी आधी गुलाबाच्या पाकळ्या पाकळ्या वेगळ्या करायला लागतात, त्याचप्रमाणे आम्ही एकत्र काम करताना आमच्यातले प्रत्येक गोष्टी एकमेकांना कळत गेल्यात आणि ह्याच्यातले गुण काय आहेत, माझ्यातले गुण काय आहेत, माझ्यातले बऱ्याचशा त्रुटी काय आहेत, माझ्यातले वाईट गुण काय आहेत, ह्याच्यामधल्या त्रुटी काय आहेत, ह्या सुद्धा मला कळत गेल्या आहेत. आणि ह्या सगळ्याला सांभाळत सांभाळत आम्ही एकमेकांबरोबर काम करत आलो आहोत आणि एकमेकांची ताकद कळत गेलेली आहे, एकमेकांच्या कमी कळत गेलेल्या आहेत आणि एकमेकांना पूरक काम करत आम्ही गेलोय. आणि त्याच्यातून मग आमच्याकडून नाटकं घडली आहेत, काही सिनेमे घडले आहेत, काही मालिका घडल्या आहेत. आणि त्यातून जी एक इच्छा होती की आम्ही ज्यावेळी वेट क्लाउड प्रॉडक्शन्स आमची निर्मिती संस्था सुरू केली त्यावेळी असं ठरवलं होतं की आपण एक चित्रपट करूया, पण चित्रपट करूया तो आता आपण पूर्णपणे निर्माते असू असाच चित्रपट करू की ज्यावेळी आपल्याला मनासारखा चित्रपट घडवता येईल. याआधी आम्ही चित्रपट केले होते, पण आता याच्या पुढचा सिनेमा करताना आपण एकत्र करूया. आणि तो सिनेमा करताना मित्रही असे भेटले की जे आमच्याशी खूप छान जोडले गेलेले होते. त्यामुळे आता आमचा एकंदरीत जमलेला गुलकंद आणि हा मैत्रीचा, इतर मित्रांचाही सोबत मैत्रीचा गुलकंद, असा एकूण सगळ्या गोष्टी जुळून आल्यात आता.
पण सर, गुलकंदाबद्दल काय सांगायला आवडेल? जसं तुम्ही मगाशी आम्हाला नावाची गोष्ट सांगितली की नाव गुलकंद काय, तर ही स्टोरीची सुरुवात कुठून झाली, की कशी सुचली आणि कशी आपण ती प्रेक्षकांसमोर, कारण खूप दिवसांनी असं म्हणू शकतो आपण की प्रेक्षकांना हवा आहे तसा सिनेमा आपल्या थिएटरमध्ये येणार आहे. कारण की खूप चित्रपट आलेत, पण असं एक होतं की फॅमिलीला फॅम कॉमेडी असं काहीतरी यावं आणि जे तुम्ही घेऊन आला.
हम्म. एक ना छान आत्ताच्या माणसांचं जगणं मांडायची इच्छा होती की आत्ताच्या मराठी माणसाचं आयुष्य आपण मांडूया, त्याच्या आयुष्यात काय घडतंय. आणि तुम्ही बघाल तर आत्ताचा मध्यम वर्ग आहे हा एका अं, त्याचं रोजचं जगणं, अन्न, वस्त्र, निवारा यासोबत तो मैत्री, प्रेम अशा भावनांमधून जगतोय. आणि एक पण हे सगळं मांडायचं कसं, याच्यासाठी गोष्ट शोधत असताना एक छोटीशी गोष्ट होती की जी आता सांगायला म्हणजे आता हळूहळू ट्रेलरमधून गोष्टी कळतायतच, पण माझ्या भाच्याचं भाच्यासाठी मुली बघणं चाललं होतं आणि माझ्या बहिणीला एक स्थळ आलं होतं, एक मुलगी सांगून आली होती आणि ती मुलगी अशी होती की जिच्या वडिलांचं स्थळ माझ्या बहिणीला आलं होतं, म्हणजे त्या काळात ते स्थळ आलं होतं. आणि बहीण मला सांगत होती की अरे त्यांच्याबरोबर माझं नाही होऊ शकलं, पण आता पुन्हा त्यांच्या मुलीचं स्थळ माझ्या मुलाला आलंय. हे सांगताना ना तिच्या चेहऱ्यावर एक गंमत होती की डेस्टिनी काय करते, डेस्टिनी वीस वर्षांनंतर पुन्हा असं काहीतरी समोर आणतीये. हे मला ही मोमेंट कुठेतरी खूप इंटरेस्टिंग वाटली. आणि त्याच वेळी मला हे आजकालचं मोबाईल चॅटिंग, मित्र भेटणं, एकमेकांच्या जवळ येणं आणि अ, त्यांची होणारी गेट टुगेदर आणि त्यातनं होणाऱ्या काही कॉम्प्लिकेशन्स, हे सगळं पण डोक्यात फिरत होतं. त्यामुळे ही आणि ही गोष्ट हे सगळं क्लब झालं आणि त्यातून एक अशी एक सगळी म- गोष्ट तयार होत गेली.
पण आता घरातनंच आलेली गोष्ट आणि घरातल्यांचंच काम म्हणजे एक हास्य जत्रेचे सगळेच कलाकार मंडळी जे आम्हाला यात दिसत आहेत किंवा सगळ्यांचं एक बॉन्ड झालंय. पण सर, दिग्दर्शक म्हणून जेव्हा सगळ्यांना एकत्र आणायचं असतं तेव्हा किती तारांबळ असते खरं तर.
नाही, आता गंमत काय की अं, हास्यजत्रेतल्याच कलावंतांना घेऊन हा सिनेमा केला आहे, म्हणजे मेजर आर्टिस्ट त्यातले, त्यामुळे असं वाटणं स्वाभाविक आहे. पण मी तुम्हाला अगदी खरं सांगतो की समजा हास्य जत्रेशी आमचा काही संबंध नसता तरी सुद्धा जर कास्टिंग करायची वेळ आली असती तर कास्टिंग हीच असती.
हो. वा.
जर आम्ही हास्यजत्रेचे प्रेक्षक जरी असतो नुसतं किंवा आम्ही ह्या टीमच्या बाहेरचे जरी असतो तरी पण मकरंदसाठी आम्हाला समीरचाच विचार करावा असं वाटलं असतं किंवा त्याच्या बायकोसाठी सईच असावी, प्रसाद ओकच त्या माने फॅमिलीसाठी असावा, ईशाच तिथे असावी. इतकं सरळ अं, म्हणजे सहज वाटावं अशा कॅलिबरचे हे नट आहेत आणि अशा पर्सनॅलिटीचे हे नट आहेत. म्हणजे तुम्ही सिनेमा पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल की खरंच इथं हेच गरजेचं आहे की समीर सारखा अत्यंत सा साधारण भाबडा वाटणारा, ज्याच्या पर्सनॅलिटीतच कारकुनी आहे, आशाच्या अं, धर्मपत्नीच्या भूमिकेत सईसारखी अत्यंत ग्लॅमरस एक स्त्री असणं आणि त्यामुळे त्याला एक जे थोडे कॉम्प्लेक्सेस असणं, ती त्या कॅरेक्टरची गरज आहे. आणि prasad oak सारखे अत्यंत राजबिंडे अशा अं, व्यक्तीच्या संसारात ईशासारखी थोडीशी अजागळ, थोडीशी म, काय म्हणता येईल त्याला, बडबडी, आघळपगळ अशी त्याला बायको मिळणं आणि त्याला त्याचा एक न्यूनगंड असणं आणि तिला आपला नवरा सुंदर असण्याचा एक कॉम्प्लेक्स असणं, अशा कॉम्प्लेक्स फॅमिलीचीच गोष्ट आहे.
येस. येस.
त्यामुळे यांच्या पलीकडे फार काही कास्टिंग दिसतच नाही.
नाही, खरंच आहे. म्हणजे आम्ही असं कोणीच इमॅजिन नाही करू शकत की अरे सई आणि म्हणजे आपला सम्या दादा, कोणीच इमॅजिन नाही करू शकत अशी जोडी एकत्र घेऊन येतात आणि ती ट्रेलरमध्ये खूप छान दिसते वाटते.
छान वाटतंय त्यामुळे.
म्हणजे असं दिसतंय की हेच परफेक्ट जोडी आणि हीच परफेक्ट जोडी आहे. पण सर, गाणीही तेवढीच दमदार आहेत. जसं मगाशी अवधूत दादा अं, म्हणाले की हो म्हणण्यासारखं नव्हतं, जर तुम्ही विचारलं नसतं तर राग आला असता आम्हाला. असं म्हणतात ना की माणसं कमवणं हे खूप मो- अ, मोठं असतं आणि ते तुम्ही कमवलेत. काय सांगणार की एवढे सगळे, की जसं प्रसाद पण बोलला की मी तर हा सिनेमा करणारच होतो, सईने ऐकलं आणि होकार दिला, सगळ्यांनी होकार देणं आणि तुम्ही ज्यांना विचारणार ते लगेच हा म्हणणं, किती छान वाटतं या सगळ्या गोष्टी.
अगदी खरं आहे. मग ते इतके वर्ष केलेलं काम आणि आपण जे निरपेक्ष भावनेतनं सगळ्यांबरोबर राहतो त्याचं मला वाटतं हे सगळं रिटर्न आहे की ह्या ह्या सगळ्यांनी इतक्या आ- आत्मीय, म्हणजे ही सगळी नटमंडळी पण टेक्निशियन्सपासून आमचे कॅमेरा ज्यांच्याकडनं आम्ही घेतो ते ब्रॉडकास्ट, ते हास्यजत्रेसाठी गेले आठ दहा वर्ष आम्हाला कॅमेरा देतात. त्यांच्यासाठी पण हा घरचाच सिनेमा होता. ते म्हणाले लेके जाओ सर. शेवटी व्यवहार असतो, प्रत्येक ठिकाणी असतो, पण व्यवहाराच्या पलीकडची आपुलकी असणं फार महत्त्वाचं.
येस, ते तर हो.
म्हणजे अविनाश विश्वजीत किंवा आमिर हडकर, आमिर हडकर हा आमचा घरचाच आहे. म्हणजे आमचा सिनेमा झाला तर त्यात अविनाश विश्वजीत यांना दोन गाणी दिली होती, पण आमिरचं एक गाणं असणार हे आम्ही पहिल्यापासून ठरवलं होतं, कारण आमिर आमची फॅमिलीचा मेंबर आहे. आज तो येऊ शकला नाही, त्याचा जरा काही मेडिकल इश्यू होते त्याच्या घरी म्हणून तो थांबला. पण आमिरने खूप गोड गाणं तयार केलं आहे, इतकं सुरेख गाणं केलं आहे, अत्यंत टॅलेंटेड म्युझिक डिरेक्टर आहे तो. पण तो सध्या हास्यजत्रेच्याच पातळीवर ओळखला जातो, पण त्याच्याकडं खूप गुण आहे. किंवा ही जी सगळी मंडळी आहे टेक्निशियन्सपासून तर ते संजयजींपर्यंत, संजयजींनी पण इतक्या इतक्या आपुलकीने एक त्याचा प्रिव्ह्यू केला आणि ते जे आमच्याबरोबर आले, आमच्याबरोबर आले म्हणजे ते खरं तर ते सिनेमात ते इतके सिनियर आहेत, ते ज्यांना सिनेमा प्लेस कसा करावा आणि सिनेमा इतका मोठ्या प्रमाणात पाहिलेला माणूस आहे, त्यांना प्रेक्षकांचा अंदाज आहे आणि अत्यंत डाऊन टू अर्थ माणूस, इतके साधे आहेत ते आणि प्रत्येक गोष्ट विचारात घेऊन आम्हाला सगळे मिळून एक डिसिजन घेतात. फार चांगली कार्यपद्धती आहे. त्यामुळे अशी माणसं पुन्हा जॉईन झाली म्हणजे आपण ज्याला ना आमचं खरं ना आम्ही तसे फार आस्तिक नाही आहोत, अशा काही नशीब याच्यावर फार विश्वास नाही, पण हे जे काही घडून आलं ना हे हे म्हणजे काय म्हणता येईल त्याला सरप्राईज आहे आमच्यासाठी सुद्धा, अनपेक्षित घडून आलंय.
हो.
सगळ्यांनी जीव टाकलाय त्याच्यात.
येस, ते दिसूनच येतंय.
आता प्रेक्षक सुद्धा त्या आपुलकीने येतील अशी अपेक्षा.
हो, नक्कीच येतील. पण सर, मला तुम्हाला विचारायचंय की लेखक म्हणून जेव्हा आपण लिहित असतो तेव्हा प्रत्येक कॅरेक्टरला तो न्याय मिळणं तितकं गरजेचं असतं. सम्यादादासाठी हे डायलॉग की हे डायलॉग ते सम्यादादासाठी, कसं ते गणित जुळून येतं?
नाही, काय झालं, कथा आणि पटकथा रचत असताना समीर चौगुले हे का पात्र करणार हे आमचं ठरलं होतं.
हो.
त्यामुळे हे लिहिताना हे समीर बोलणार आहे हे डोक्यात होतच सगळं. आणि सचिन म्हणाला तसं मुळातच ते पात्र समीरला मॅच होतं आणि समीरच दिसत होता आधी, त्यामुळे असं झालं नाही की काही वेगळं वाटतंय. मलाही दिसताना समीरच दिसत होता आणि समीर बरोबर सई, कारण हे सगळं आम्ही बोलत एकत्र प्रोसेसमध्येच गोष्टी घडत गेल्या ना.
येस.
त्यामुळे डायलॉग लिहिताना खूप एकसंध झालं काम. असं नाही झालं की बरं मी लिहिलेले संवाद सचिनला आम्ही ते लिहित असतानाच वाचत असतो, त्यामध्ये तो अजून काही भर सुचवत असतो. बरं तोही बघताना समीर हे बोलणार आहे, सई हे बोलणार आहे, प्रसाद आणि हे बोलणार आहेत, हे सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवूनच असतात. त्यामुळे ते सगळं एकत्र तयार होतं. म्हणजे जी एरवी सुद्धा आमची प्रोसेस हीच असते की नट माहिती असले ना की जास्त ते सोपं जातं, आपल्याला कळतं त्यांच्या मर्यादा आणि शक्यता दोन्ही माहिती असतात काय काय.
सर हो. येस. खूप छान. पण अ, मी सर तुमच्याकडे येते की मी तुम्हाला तुम्हाला हे विचारायचं की दिग्दर्शक म्हणून जेव्हा आपण एक कलाकृती घडवतो तर कलाकार म्हणून आपण समाजाला काही ना काही देणं लागतो असा विचार करतो. जसं हास्य जत्रा बघून कोविडच्या काळात खूप जणांना तो एक आधार होता, तर आता असा चित्रपट करताना डोक्यात किंवा मनात काय विचार असतात की आपली कलाकृती ही प्रेक्षकांना हे देणं आहे असं?
नाही, प्रश्नच नाही. कलाकाराचं खूप मोठं देणं लागतं समाजाचं. पण अ, प्रत्येक वेळी कलाकारांना काही समाज परिवर्तनाच्या गोष्टीच मांडतो असं नाही.
येस.
कधी कधी ना जगण्यातल्या खूप साध्या साध्या गोष्टींचा परिचय पण करून देतो, ज्याला रिव्हिजिट म्हणतो ना आपण.
हो. येस.
ही आयुष्याची रिव्हिजिट आहे, तुमच्या जगण्याची रिव्हिजिट आहे. आणि निरपेक्ष भावनेनं जर एकत्र राहिलं आणि एकमेकांच्या प्रत्येक अ, काय म्हणता येईल त्याला, क्षणांची काळजी घेतली पार्टनर्सनी, तर कधीतरी डळमळणारी तुमची होडी ना किनाऱ्यावर शांतपणे लागू शकते.
येस. हो.
खरं आयुष्य म्हटलं तर कुठेतरी चढ उतार येतात. कधी कधी शीड आपलं वारा चुकतं, होडी आपली भरकटते.
येस.
पण अशा वेळी एकमेकांवरचा विश्वास,
हो.
काय या सगळ्या सिनेमाचं शेवटचं वाक्य येते की काय महत्वाचं तर एकमेकांवरचा विश्वास हाच सुखी आयुष्याचा मूलमंत्र आहे.
येस. येस.
त्यामुळे ना संसारात येणाऱ्या अप अँड डाऊन्समध्ये एकमेकांना जास्त घट्टपणे धरून ठेवणं आणि ती फेज जाईपर्यंत सांभाळणं, हे जर त्या कपलला जमलं तर तो संसार आनंदाने समाधानाने दीर्घकाळ चालतो, अंतापर्यंत चालतो.
येस.
आमचा सिनेमा हेच सांगतो की तुमच्या आयुष्यात खूप आमिष आहेत, बाहेर खूप झगमगीत असं जग आहे, पण वास्तवाला काय म्हणता येईल त्याला, वास्तवाला रंगीत करायचं असेल ना तर तुम्हाला एकमेकांच्या जगण्याला जुळवून घेतलं पाहिजे आणि त्यातला आनंद शोधला पाहिजे.
वा.
तुमच्या नात्याला मुरवलं पाहिजे आणि त्याचा गुलकंद केला पाहिजे. गुलकंद एकदा बरणीत ठेवला तो वर्षानुवर्ष टिकतो.
हो, ते तर आहेच. जसं आता तुम्ही म्हणालात की प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येतात, कलाकृती घडवतानाही चढ उतार येतात.
अगदीच अगदीच.
तर असा कोणता प्रसंग होता की जिथे आता असं वाटलेलं की अरे आता याच्या पुढे काय किंवा काय करू शकतो, असे कोणते प्रसंग जे सेटवर घडले किंवा ती कलाकृती घडताना घडत होते?
हा, असं होतं ना बऱ्याचदा स्केड्यूल सगळं तुमचं बदलतं आणि ते प्रत्येक सिनेमाला होतं, म्हणजे अगदीच काही अपवाद नाही होत.
हो.
अ, आता एक आम्ही लग्नाचा सिक्वेन्स करत होतो खूप मोठा, आणि तो सिक्वेन्स करत असतानाच एप्रिलमध्ये पाऊस आला नाशिकमध्ये.
हो.
नाशिकसारख्या शहरात जिथं पावसाळ्यात सुद्धा तुरळक पाऊस पडतो आणि टप्प्याटप्प्याने पडतो, असा धो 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 दिवसेंदिवस पाऊस तिथं पडत नाही. तिथं एप्रिलला पहाटे तीन साडेतीनला पाऊस सुरू झाला आणि आम्ही त्या दिवशी दीडशे ऑडियन्सचा जो आहे तो ज्युनियर आर्टिस्ट आणि सगळी नटमंडळी आणि खूप महत्त्वाचा लग्नाचा सिक्वेन्स आम्ही करतो.
हो.
प्रचंड खर्चिक सिक्वेन्स होता ते मंडप. बरं, एप्रिलमध्ये लग्नाचं डेकोरेशन मिळणं अवघड, कारण ते लग्न सराई एप्रिल आणि मे.
हो.
बरं, आम्ही ज्या तारखेला ते शूट करायचं ठरवलं होतं नटांच्या तारखेप्रमाणे, ती लग्नाची सगळ्यात मोठी तारीख होती. त्यामुळे आम्हाला अगदी धुळ्यापर्यंत आम्ही फोन केले तरी मंडप मिळत नव्हतं चार दिवसासाठी.
अरे.
आणि त्यावेळी असं वाटलं होतं की आता हे शेड्यूल गुंडाळायला लागणार आपल्याला, आणि झालाय तो खर्च तर आहेच, परत आपल्याला कधीतरी तारखा, परत आमच्या तारखा इतक्या व्यग्रता इतकी आहे की त्या गॅपमध्येच आम्हाला सिनेमा शूट करणं गरजेचं, नाही तर हास्यजत्रेच्या पुन्हा तारखा लागलेल्या होत्या आणि नट सगळे तिथलेच आहेत, मुळात आम्हीच अडकतो.
हां.
त्यामुळे त्यावेळी वाटलं होतं की अरे हा आता इथं अडकणार सिनेमा, पण ते झालं, आम्ही ते कव्हरअप केलं दुसऱ्या दिवशी नाईट करून. मग काही सिक्वेन्सेस जे होते ते आम्ही पुढे ढकलून मग ते मुंबईत केले. जे एक गाणं आहे चल जाऊ डेटवर, जे तिथंच करणार होतो ते आम्ही मग मुंबईत केलं.
येस.
पण हे असं होत असतं. मध्येच तिसऱ्याच दिवशी आमच्या एका अभिनेत्रीच्या वडिलांना ॲडमिट केलं आणि ते वारलेत दुर्दैवानं, आणि तिच्या अनुषंगाने जे प्लॅन केलेले सीन होते ते सगळेच बदलले.
बदलले.
आणि बाहेरगावी शेड्यूल जर तुमचं हललं तर तो क्रूचा जो खर्च आहे तो सगळा, म्हणजे निर्माता म्हणून सांगतो की तो एक वाढतो, आणि सगळ्यांच्या तारखा इतक्या कटुकट आपण मॅनेज केलेल्या असतात, सगळं चालतं.
हो हो हो.
पण हा सिनेमाच्या मेकिंगमधली ही गंमत आहे असं मला वाटतं, की हे घडल्यानंतरच तो एक ताण येतो आणि मग त्याला सोल्युशन मिळतं आणि मग जो आनंद मिळतो तो वेगळाच आहे.
येस, नक्कीच. हो, पण गुलकंद ह्या नावानुसारच विचारते की सर तुमच्या आणि तुमच्या आयुष्यातलं गुलकंद असं कोणाला म्हणता येईल?
म्हणजे कारकिर्दीतला गुलकंद म्हणाल तर hasyjatra आहे आत्ताचा सध्या, आणि तो मुरलेला आहे पण, म्हणजे नऊशे भाग आतापर्यंत झाले आणि अजून तो चालेल असं वाटतंय.
हो. येस येस पण ह्या जोडीने ना खूप काही घेऊन आलेत म्हणजे प्रेक्षकांसाठी, आमच्यासाठी. पण मी असं विचारलं की सर, तुमचं आणि तुमचा मिळून एक ड्रीम प्रोजेक्ट असेल तर तो कोणता असेल, काय सांगाल?
असा अजून आला नाहीये ड्रीम प्रोजेक्ट. काही गोष्टी डोक्यात आहेत आणि काय आम्ही तसं ना आम्ही दोघं जो सुरू असतो ना प्रोजेक्ट तो आमचं ड्रीम असतं.
त्याचा ड्रीम भाग.
आता हा संपला, हा येऊन गेला, ह्याचं जो काही रिझल्ट आहे तो आम्हाला कळला की त्यानंतर आम्ही पुढचं काय करायचं याचं स्वप्न बघत असतो. त्यामुळे तसा काही कुठला हे नाही, पण तशी काही गोष्टी आहेत ज्या गोष्टींवर आम्ही खूप वर्ष काम करतोय. त्यातल्या एक दोन गोष्टी खूप छान आहेत, त्या कधी येतील आम्ही वाट बघतोय आणि काही अडचणी आहेत त्यातल्या, पण त्या जर सुटल्या तर ते निश्चितच यानंतर ते येऊ शकतील.
येस, नक्कीच आम्ही देखील त्याची तितकीच वाट बघू. पण प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल तुम्हाला जाता जाता दोघांनाही?
मी हेच सांगेन की आपण नेहमी म्हणतो की पूर्वीपासून मराठी सिनेमा मराठी प्रेक्षकांना जो आवडत आलाय तो जेव्हा जेव्हा मराठी सिनेमाने त्यांचं जगणं त्यांच्यासमोर मांडलंय. म्हणजे अगदी तुम्ही राजा परांजपेंचा सिनेमा म्हणाल किंवा मास्टर विनायकांचा सिनेमा म्हणाल किंवा नंतर सचिनजींचा सिनेमा असेल, महेश कोठारेंचा सिनेमा असेल, त्यानंतर दादा कोंडकेंचे सिनेमे असतील, त्यानंतर मधल्या काळात आलेले सगळे कौटुंबिक चित्रपट असतील, नेहमी मराठी माणसाला त्याचं जगणं, त्याचं आयुष्य, त्याचा मध्यम वर्ग, त्याचं आजूबाजूचं जगणं हे जेव्हा चित्रपटात आलं ना ते त्यावेळी त्याने त्याला भरभरून प्रतिसाद दिलाय. तर आमच्या चित्रपटामधून परत एकदा तुम्हाला तसंच तुमचं आयुष्य, तुमचं नेहमीचं जगणं आणखी छान पद्धतीने तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि तुमचा सिनेमा वाटेल असा एक सिनेमा तुमच्या समोर येतोय. निश्चित बघा एक मे पासून गुलकंद.
येस, नक्कीच प्रेक्षक चित्रपटगृहात जाऊन बघतील. Thank you so much sir आणि ऑल the very best यासाठी.
Thank you, thank you. Itsmajja.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.